तुरीच्या बी शेंगा, अंडी टाकू, पण थोडं चिकन टाकू आता.
चिकन किती किलो घेतलंय?
चिकन आहे दीड किलो,
ओके.
लेग पीस टाकू.
भाऊजी आता किती वेळ ठेवायचं आता?
हा,
आता किती वेळ शिजवायचं?
आता आपल्याला अर्धा तास टाईम लावला आपण, साडेआठला सुरू केले ना. आम्ही पोपटी लावली, लोक हसतात, अरे मुंबईत आणि पोपटी.
हां
<laughs> आम्ही आमचं ऑफिस पण आहे ना, तिथे पण खूप मोठा जागा आहे, तिथे पण लावतो.
मग हां
आता जो हा मटका आहे ना, या मटक्यावरती पाच ते सहा वेळा पोपटी लावलेली आहे त्याच मटक्यावरती.
जास्त मटक्यावरती बघू शकता, हे आपलं जे पोपटी आहे ते पूर्ण वगैरे तयार झालेलं आहे. चिकन पण एकदम सुंदरसं शिजलेलं आहे बघा, कारण चिकन शिजलंच पाहिजे चांगलं, तर त्याशिवाय काही मजा नाही. थोड्याशा ज्या शेंगा आहेत त्या थोड्याशा करपल्या आहेत, पण ठीक आहे, टेस्ट खूप छान लागते.
करपले
आता ट्राय करतोय chicken leg piece.
First time.
First नाही, दोन दुसरी वेळ आहे. आपला पहिला वेळ ब्लॉग पण आला होता टिटवाळ्याचा.
हम्म
तर आपण कसं झालंय, काय मस्त आलंय?
मस्त.
चिकन की एग अंड
चिकन.
लॉलीपॉप तुला वाटतं?
हो.
आणि तुझ्या मैत्रिणीचं नाव काय?
शिवन्या.
हाय शिवन्या.
काय कर
शिवन्या ती बोलत नाही काय ग?
नाही उठवत तुला.
मला ओळखत नाही? तिला सांग हाय, तिला सांग हाय बोलायला.
हाय कर.
नमस्कार मित्रांनो, mikokaniparesh माझ्या युट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर तुम्हाला थंबनेल बघून समजत असेल की हा व्हिडिओ कशाबद्दल, तरी पण एक युट्यूबचा नियम तुम्हाला सांगतो की जो आजचा जो ब्लॉग होणार आहे तो पोपटी स्पेशल असणार आहे. कारण आता जसं आपला मार्गशीर्ष संपलेला आहे आणि थंडी सुद्धा चालू झालेली आहे, तर एक चिकन वडे वगैरे हे करण्यापेक्षा आम्ही असा बेत केला, म्हणजे आम्ही आता माझ्या साडूकडे आलोय, त्यांचं नाव आहे गणेश युवराज मोरे. तर पोपटी बनवण्याचा प्लॅन केला, कारण ते ह्याच्या आधी पण त्यांनी बराच वेळा इथे प्लॅन केलेला आहे त्यांच्या सोसायटीमध्ये. तर आज गणेश मोरे हे आपल्याला पोपटी बनवून दाखवणार आहेत. तर आता त्या पोपटीमध्ये जे महत्त्वाचं आता ते आता थंडी चालू झाली, तर थंडीमध्ये आपल्याला वालाच्या शेंगा पण अवेलेबल असतात आणि त्याच्यानंतर जो बांबुडीचा पाला आहे तो सुद्धा आपल्याला अवेलेबल मिळतो, म्हणजे त्यांनी इकडून नाही, त्यांनी त्यांच्या मित्राकडून आणलेला आहे तो पाला. तर स्पेशली ही जी डिश आहे ती रायगड, महाड आणि पोलादपूरमध्ये केली जाते. इकडची भरपूर फेमस आहे chicken popti, म्हणजे popti chicken पण असते आणि व्हेज पण असते. महाड, पोलादपूर आणि रायगडमध्ये स्पेशल डिश असल्यामुळे आज आपण ती डिश बघणार आहोत. तर मग आणखीन स्पेशल सांगायला गेलं बांबोटीबद्दल तर बांबोटीचा पाला हा आपल्या म्हणजे गुणकारी असतो, आयुर्वेदिक असतो. आणि मुळात म्हणजे शेतीमध्ये शेतकरी शेतीमध्ये शेती करताना जेव्हा आपल्याला जी तो किडा असतो, कसोटीचा किडा असतो, तो किडाची हे लागल्यानंतर आपल्याला खाज येते, तर ती त्या पाल्याने आपण ती खाज मिटवू शकतो. आणखी त्याच्यानंतर समजा काय रक्त वगैरे आलं, कापलं गेलं तर त्याच्यावरती तो तो पाला तो जो पाला आहे बांबोटीचा, त्या पाल्याने रस टाकल्यावरती ते जखम पण बरी होते. आणि राहिला सवाल वालेचा, तर पावटे वालाच्या ज्या हे असतात शेंगा असतात त्या तर आता थंडी चालवलेली आता तर आपल्या सगळीकडे त्या अवेलेबल मिळतातच. तर ह्या सगळ्या गोष्टी मिळून आज आपण हा व्हिडिओ आजचा हा ब्लॉग असणार आहे चिकन पोपटीचा. तर chicken popti आज बनवणारे जे स्पेशल माणूस आहे आपला, माझे माझे साडू, ते श्री गणेश युवराज मोरे, तर हे आज आपल्याला बनवून दाखवणार आहेत chicken popti. काय बोलते, काय सांगा चिकन पोपटीबद्दल?
chicken popti ही डिश म्हणजे कोकण मच्छीचे जिथे पावट्याची शेंगा तयार होतात तिथे होते. महा रायगड जिल्हा तसेच आपला रत्नागिरी जिल्हा, स्पेशल चिपळूणमध्ये. आपल्या रायगडमध्ये याला पोपटी बोलतात, चिपळूण या साईडला आपल्याला मोगा बोलतात. माझा मित्र आहे पप्पू घोरपडे, त्यांनी मला शिकवलं. आज आपण बनवूया पोपटी. आणि स्पेशल म्हणजे मुंबईत ही बनवतोय आपण, गावात नाही.
हां, कारण ही जी chicken popti वगैरे आपल्याला अनुभवण्यासाठी आपल्या ढाब्यावरती किंवा आपल्या स्पेशली गावात जावं लागतं, रायगड, महाड किंवा आमच्या चिपळूणमध्ये जावं लागतं. तर स्पेशली आज आपण इकडे बनवतोय, ठाण्यामध्ये बनवतोय, जे कारण त्याच्यानंतर जी ती भाजण्यासाठी वगैरे ती शेकोटी वगैरे ती सगळी अवेलेबल त्यांच्या सोसायटीमध्ये ती सोय आहे. थोडा वेळ <laughs> खूप वाया घालवला, तर आपण चला सुरुवात करूया पोपटी बनवायला. तर मित्रांनो, हे सगळं आपण सामान घेतलेलं आहे जे पोपटीसाठी अगदी महत्त्वाचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ज्या शेंगा आहेत, वालाच्या शेंगा या आणि तो भांबुडीचा पाला, हे जरा भरपूर महत्त्वाचे आहे पोपटीसाठी. बाकीचं आपण ॲडजस्टमेंट करू शकतो, ज्या घरात असलेल्या गोष्टी व्हेजमध्ये किंवा नॉनव्हेजमध्ये आपण ते टाकू शकतो. चिकन तर सर्वात आधी आपण भाऊजींना विचारूया, हे काय घेतलं भाऊजी?
चिकन मसाला, तिखट,
हां, हम्म
हळद, जिरे पावडर, हे आहे सेंधव मीठ, कुठलं साधं पण मीठ वापरू शकतो.
हम्म हम्म
हे ओवा आहे.
ओके,
अंडी घेतले इकडे जर आपण अंडी मस्त एकदम येतात.
अंडी इकडे दोन घेतलेले आहेत. अच्छा,
ह्या तुरीच्या शेंगा, हे ऑप्शनल आहे, तर मला आवडतात म्हणून आम्ही घेतले.
हम्म हम्म
ह्या पावट्याच्या शेंगा, हा माठ, आणि सर्वात महत्त्वाचं हे जे इन्ग्रेडियंट आहे हे सगळं आपण ऑलरेडी मॅरिनेट करून ठेवलं आहे.
हां हां हम्म
याच्या अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर याची आपण पेस्ट केले.
हम्म हम्म
आणि हे लाल कलर त्याच्यामध्ये तिखट अजून हे टाकलेलं आहे, हळद, ते सगळं मसाला टाकून मॅरिनेट केलेलं आहे.
इंग्लिश ओके, जवळजवळ किती वेळ ठेवला होता? एक तास झाला?
एक तास
अच्छा, ठीक आहे. मग आता आपण हे सगळं मडकं आहे ते आता आपण स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये हां हम्म हां
सगळं हे सगळं धुवून घेतलेलं आहे आपण. ठीक आहे, तेव्हा आपण याच्यात मीठ टाकूया. ठीक आहे, मीठ टाकलंय.
हा ओवा टाकूया. ठीक आहे, ओवा टाकलाय. आता काय करूया माहिती आहे का, आपण थोडंसं ना भांबुडीचा पाळा लावून घेऊया. हे भांबुडीच्या पाळ्याने आहे ना मस्त एका फ्लेवर येतो चांगला. आणि साईडला याच्यात आपण लावतोय की शेंगा पण जास्त करप करपणार नाहीत आपल्या, कळलं?
ओके, म्हणजे पूर्ण असं चारी बाजूने
हा, असं पॅक करून घेऊ ना आपण.
आणि नंतर मध्ये इन्ग्रेडियंट्स.
हां, आता परत थोडंसं ओवा टाकून द्यायच्यामध्ये, मीठ टाकूया थोडं आपण. आता काय तर वाळ्याच्या शेंगा टाकूया आपण, थोड्या तुरीच्या बी शेंगा टाकूया. ओके, हे टाकून सगळं झालेलं आहे. दिसतंय वाळ्याच्या शेंगा. आता काय करूया आपण, अंडी टाकू, पण थोडं चिकन टाकू. आता
चिकन किती किलो घेतले?
चिकन आहे दीड किलो,
ओके,
लेग पीस टाकू.
कारण आमची ही तयारी बघितलं बघता बघता शे जे भाऊजी शेजारी आहेत त्यांच्याकडून मग फरमाईश आले की थोडंसं पोपटी झाल्यावरती आम्हाला पाठव, त्यासाठी आम्ही एवढं चिकन घेतलेलं आहे. बरोबर
हम्म
मागणी आली ना?
मागणी आले, विदर्भातले आहेत ते.
हां.
त्यांना ते पोपटी ऐकलं त्यांनी, पोपटी असते, कधी त्यांनी खाल्लेली नाही पोपटी त्यांनी.
हम्म.
तर मला बोलले की मला पोपटी करशील तर मला सांग.
हम्म.
आणि मुंबईत हे म्हणजे दुसरी तिसरी वेळ असेल माझी पोपटी बनवायची.
हो ना, मुंबईमध्ये रेअरलीच बनवतात. तुमच्याकडे खाली जागा आहे जाण्यासाठी ना ते.
हम्म.
आता हे सगळं एन्जॉय करायला आपल्याला ढाब्यावरती किंवा असं गाव साईडला जायला लागतं ना पोपटी वगैरे एन्जॉय करायला.
हम्म. हो, आता परत आपण काय करू याच्यावरती, परत याच्यात वाळा शेंगा टाकूया याच्यावरती आपण.
काय तुई? हां, घ्यायचं ते आपण आता.
आपण ना परत शेंगाला मीठ लागलं पाहिजे ना पण, मग आपण परत वरून थोडं मीठ शेंगासाठी मीठ टाकतोय.
हम्म. म्हणजे मीठ मीठ असं टाकत राहायचं प्रत्येक लेअरला.
हां, परत आजूबा हे टाकलं आपण, ओवा टाकला.
हो,
ओवाचा एक चांगला एक चांगला फ्लेवर होतो.
थोडासा एक असं वाटाण्याची शेंगा पण टाकून बघूया, नवीन प्रयोग.
<laughs> हा का?
हा नवीन प्रयोग.
हा, चॉईस प्रमाणे ज्याला आवडतं ते टाकू शकतात ना.
हा मस्त असं मॅरिनेट झालेलं आहे चिकनचा.
हम्म. तर आपण सगळे जे इन्ग्रेडियंट्स होते तर हे सगळं फुल भरून घेतलं मडकं. तर त्याच्यावरती आपण मडकं पूर्ण पॅक करतोय बांबुडीच्या पाल्याने. पाला कुठे मिळाला तुम्हाला भाऊजी मुंबईमध्ये?
मुंबईवरून नाही,
मग इथे?
शहापूरवरून मागवलं. शहापूर.
हा, मग तेच मग विचारतोय.
आपण काय माहिती का, की पानं कशी कमी पडलं ना, पॅक व्हायला लागलं ना, तर आपण केळीची पानं कापलेली होती.
हा
हे पण आमच्या बिल्डिंगमध्येच आहे ना खाली.
काय केळी म्हणा
हम्म केळीची पानं केळी झाड आहेत. आता यामध्ये पूर्ण पॅक करून घेऊ. मडका आहे ना,
माझं हेल्प कर डायरेक्ट बाबांना. अजून नको आहेत, एवढी बस झाली.
बस झाले.
हेल्प कर दाबायला.
हा दाब, बस बस, जास्त नको, बस.
हा, ताकद लाव.
हा बस बस.
<laughs> गुड गर्ल. तुला आवडते popti? तुला popti आवडते?
बस. पप्पू कुठे खाल्ली होती तू?
popti
पप्पू काकडे ना, पप्पू काकाच्या वाड्यावरती चिपळूणला. कशी होती popti?
मस्त. तर आता आपलं हे मडकं पूर्ण फुल झालेलं आहे, पूर्ण इन्ग्रेडियंट्स होते ते सगळं भरलेलं आहे, पूर्ण पॅक झालेलं आहे. आता हे मडकं आपण खाली जाऊन ते जे गवत वगैरे सगळं मांडायला लागतं, जाळायला लागतं, म्हणजे पूर्ण आता याच्यावरती गवत मांडून त्याच्यानंतर आपण ते फायर आग आग हे करणार आपण त्याची. तर चला, हे आपलं आता मडकं पूर्ण तयार आहे.
सोयी केलं ना. आता आपण माती मातीमध्ये आपण उलट करून ठेवू. आपण
हम्म.
उलट करून ठेवलं.
त्याला काटे असतात बरं. भाऊजी आता किती वेळ ठेवायचं आता?
हा
असं किती वेळ शिजवायचं?
आता आपल्याला अर्धा तास टाइम लावला आपण, साडेआठला सुरू केले.
अर्धा तासामध्ये चिकन वगैरे सगळं चिकन शिजवायला वेळ लागेल ना?
हो.
आपण गावाला पोपटी बनवतो, आपण मुंबईत पोपटी बनवतोय.
हा ना, तेच तर बोलतोय.
आमच्या इथे जागा खूप आहे तिकडे, चारी बाजून जागा, झाडं आहेत खूप, त्यामुळे लाकडं पण उपलब्ध खूप आहेत, पाळापाचोळा उपलब्ध भरपूर आहे.
हम्म सगळं इकडेच मिळालं ना, आणायची गरज नाही. फक्त बांबूडचा पाळा आपण तुम्ही.
पाळा भांबुडचा पाळा तेवढा ते मुंबईत भेटत नाही. लोकांना बोललो ना आम्ही पोपटी लावली, लोक हसतात, अरे मुंबईत आणि पोपटी.
हम्म हा
<laughs> आम्ही आमचं ऑफिस पण आहे ना तिथे पण खूप मोठा जागा आहे, तिथे पण लावतो.
मग हा
आता जो हा मटका आहे ना, या मटक्यावरती पाच ते सहा वेळा पोपटी लावलेली आहे त्याच मटक्यावरती.
याच मडक्यावरती. तर मित्रांनो आता आपलं जवळजवळ आम्ही साडेआठ वाजता हे मडकं गरम हे करायला लावलं, आग लावलेली आहे ही सगळी. आणि अर्ध्या तासानंतर आता आपण भेटूया डायरेक्ट. आपलं जे इंग्रेडियंट सगळं तयार सगळं पूर्ण जे आपलं पोपटी आहे ती पूर्ण तयार झाल्यानंतर आपण डायरेक्ट आता भेटूया आपल्या घरी. तर मित्रांनो आपली आता पोपटी आम्ही घरी आणलेली आहे, जे आपली खाली आपण ठेवली होती जरा ह्याच्यासाठी जाळण्यासाठी, मडकं जरा गरम होण्यासाठी. तर आता हे आपण आपलं जे तयार झाली पोपटी आहे ते आता आपण रिकामी करतोय. हे सुरुवातीला वरती आम्ही केळीची पानं टाकली, ती खाली करून घेऊया आधी. आणि खूप गरम आहे ना, दाखवा भाजी. हा बाबा, वाफेवर समजतं किती गरम आहे ती.
शेंग बघ जरा, शेंग बघ, तू नाही थोडं हे करला
शिजले,
जाप.
हे बघा शिजले ना,
येस, व्हेरी गुड. अंडा बघ ना,
अंडा मी खाईन.
अंडा करपलाय का नाही?
नाही शिजलाय.
हे बघ, हे चिकन मस्त शिजले एकदम,
हा गरम आहे बघा.
हे घेऊ अंडी.
तर बघा मित्रांनो आपला लेग पीस एकदम सुंदर आणि मस्तपैकी शिजलेला आहे वाफेवरती.
बरोबर आहे की आतमध्ये बरोबर आहे.
बरोबर आहे.
हे अंड आहे पाहिजे. सगळ्यात करपलं की काय?
नाही
मग एवढ्या ते करपणार ना तर आता शिजणार कशा मग?
हे अंडा पण
या काल बसा, मी येऊन करतो.
बघू शकता, हे आपलं जे पोपटी आहे ते पूर्ण वगैरे तयार झालेलं आहे. चिकन पण एकदम सुंदरसं शिजलेलं आहे बघा, कारण चिकन शिजलंच पाहिजे चांगलं, तर त्याशिवाय काही मजा नाही. थोड्याशा ज्या शेंगा आहेत त्या थोड्याशा करपल्यात, पण ठीक आहे, टेस्ट खूप छान लागते.
करपले
आता ट्राय करतोय chicken leg piece.
First time.
First नाही, दोन दुसरी वेळ आहे. आपला पहिला वेळ ब्लॉग पण आला होता टिटवाळ्याचा. तर आपण
संध्या जास्त शेंगा नाही, वीस टक्के वीस टक्के शेंगा हे करपले.
खूप छान झालं आहे.
काय बोलतोय?
भरपूर आम्हाला भरपूर धन्यवाद आम्हाला असं चिक टेस्टी chicken popti बनवल्याबद्दल. कसं झालंय?
मस्त.
काय मस्त झालंय? चिक चिकन की एग, अंड?
चिकन.
लॉलीपॉप तुला वाटतं?
हो.
आणि तुझ्या मैत्रिणीचं नाव काय?
शिवन्या.
हाय शिवन्या.
काय कर.
शिवन्या, ती बोलत नाही काय ग?
नाही उकळत तुला.
मला ओळखत नाही? तिला सांग हाय, तिला सांग हाय बोलायला.
हाय कर.
लाजते.
मला.
तिला बरोबर. तुझी बेस्ट फ्रेंड आहे ती.
हो.
हम्म. तर मित्रांनो, आम्ही सगळ्यांनी मिळून पूर्ण पोपटी होती ती आम्ही पूर्ण संपवलेली आहे. थोडी शेजाऱ्यांबरोबर शेअर केली भाऊजींनी आणि खूप मजा आली. तर मग हा ब्लॉग आणि हा पूर्ण रेसिपी जे अं, माझे साडू अं, गणेश शिवराज मोरे यांनी तो हा पूर्ण रेसिपी बनवली होती, ही तुम्हाला आवडल्यास या ब्लॉगला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
बघते ना.
आणि तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.